सेमी फायनल दोन सुटतोय. गाड्या सुटल्या, सुटला या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलाचा खस पडाला. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर लढत, काटा किर लढत. आड्याल दिलीप ड्रायव्हर मध्ये मुश्रीफ आणि इकडं अक्कू ड्रायव्हर आपशिंगचा. तीन ड्रायव्हर मध्ये लढत झाली, काटा किर्र अशी लढत. पात्र विजय त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या अमर ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अक्षय शिवाजी मोरे घोडोली सात.